आई, आई, काय करून राहिली तू? चाल निघतो मग मी. आई.
थांब रे, थांब जरासा, थांब बाबू. थांब ना. थांब ना, आता निघते का लगे? थांब ना. टाईम आहे ना अजून. आणि मी म्हणत होती जसं म्हटलं काय, आता तुले टाईम बी नाही बाबा, नाही तू रिझर्वेशन बी करल्या तुया. म्हटलं तुझे लक्ष नाही काय, आपल्या बाईच्या लग्नाचा वाढदिवस आहे ना आज.
ओ अरे हो गड्या, प्रियंकाच्या काय? हो हो हो, अरे माझ्या लक्षातच नव्हतं आई, मी विसरूनच गेलो गड्या, विसरूनच गेलो मी. पाय एक वर्ष झालं नाही, पायता पायता एक वर्ष झालं.
हो, एक वर्ष झालं. फोन लाव ना तिले. हां, फोन लाव ना, बोल तुम्ही तिच्या संग.
बरं बरं, देतो, लावतो फोन लावतो. हा घे घे, बोल बोल. हा उचलला फोन, बोल तू, बोल पहिले शुभेच्छा दे, मग मी देतो शुभेच्छा.
हॅलो, हां बोल दादा. अ बाई प्रियंका बाई, मी बोलून राहिली बाई, आई मी बोलून राहिली. हां आई बोल, आई बोल बोल. मला वाटलं दादाच बोलून राहिला काय. दादाच्या मोबाईलवरून फोन केला, दादा गेला नाही काय अजून? चालला होता ना? बस निघालाच तो, निघालाच. त्या लग्नाचा वाढदिवस आहे म्हणून फोन लावला तुले. हां, लग्नाच्या वाढदिवसाच्या तुले आणि जवाई बापूले खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद, मनापासून धन्यवाद आई. आई पहिल्यांदा पहिल्या शुभेच्छा दिल्या तिया, पहिले दिल्या शुभेच्छा. अजून अर्धा दिवस गेला पण एकाच्याही लक्षात नाही. एवढंच काय तर तुझ्या जवळच्या बी लक्षात नाही की आपलं लग्न झालं होतं. एकच वर्ष झालं आई माझ्या लग्नाला, जसं काही झाले 20 वर्ष असं वाटून राहिलं मला. तर त्या जवळच्या बी लक्षात नाही आई वाढदिवस आहे म्हणून लग्नाचा. घरी कोणाच्याच लक्षात नाही. हां, कोणाच्याच नाही. आता घरी लक्षात अशीन तरी कसं म्हणा, त्यांनी त्यांची छाया आणि ते तेजस्विनी दोनच सुना डोळ्यासमोर दिसते. तेजस्विनी पैशावाल्याची पोरगी आहे आणि छाया तर पहिल्यापासून डोक्यावरच आहे. मग मी अशीच बावली, नुसतं कामं करायसाठी आणलेलं आहे मला. मला काहीच हाऊस नाऊस नाही आहे, कारण माझ्या नवरा हलका आहे ना, हलका डोक्याचा, म्हणून माय अशी हालत. जाऊ दे, काय करतो मग आता. अय बाई, असं काही काही लावू नको विचार करू मनातल्या मनात एकटी एकटी. असं नको काही भांडण गिंडण नको करू घरच्या लोकांनी संग. शुभेच्छा दिल्या नाही म्हणून करशील भांडण. नाही राहिलं, नाही राहिलं लक्षात. आता एवढं मोठं लग्न झालं आताचं, आणि ते छायाचं बी आता ते दिवस गेले, इतके खुशना दिवस आहे तुमच्या घरी. आता ते भूल पडली त्याले. एवढं काय आहे, लक्षात नाही राहिलं तर काय भांडण करतं काय? भांडण नको करू कोणा संग, अजिबात नको बोलू. नाही आई नाही, मी नाही करत भांडण कोणासोबत, फक्त करीन तुझ्या जवाईसोबत. त्याच्यासोबत लग्न झालं त्याच्याच लक्षात नाही आहे, जीवार तर येणारच आहे ना आई. राहू दे ना, पण माय म्हणणं आहे. हां, प्रेमाने होऊ शकते, प्रेमानं बोल, प्रेमानं बोल. पण तू भांडण करायला बसली म्हणजे लय भांडण विकू पाहिलं नाही तर. भांडण करू नको बाई, बोलू नको, जवळ बोला, काहीच नको बोलू. जाऊ दे जाऊ दे, मी माया पाहून घेईन. बरं ठीक आहे मग, दादा चालला असेल ना आता? हां ठीक आहे, ठेवतो मग. थांब ना दादा बोलते, थांब थांब, दादाशी बोल.
Happy first wedding anniversary Priyanka and जिजाजी.
Thank you so much दादा. दादा चालला पण का रे?
हो बेटा प्रियंका, चाललो चाललो, झाल्या सुट्ट्या संपल्या बेटा, चाललो आता.
हां बरं बरं दादा, जाय जाय मग. हां जाय आणि लवकरच ते चांगलं सेटल होय आणि आईला इथे घेऊन जाय, आई एकटी राहते.
हो, तेच चालू आहे, प्रयत्न तेच चालू आहे. हो, प्रयत्न तेच चालू आहे. काही बोलू नको कोणाली, काही बोलू नको कोणाली. त्याचे उपकार आहे, मी नोकरीवर लागलो. काही बोलू नको कोणाली. नाही राहिलं, नाही राहिलं लक्षात, एवढं नको मोठं करू त्याचं. हा, ठीक आहे. हा, ठेव मग.
हो हो हो, ठेव ठेव. प्रियंकाची भारी जीवार येऊन राहिली. प्रियंकाला वाटते कोणाचं लक्षच नाही काय, पण तिला काय माहिती आहे तिला आम्ही सरप्राईज देऊन राहिलो म्हणून.
ताई, तुम्ही मला बोलावलं का?
हो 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 ग तेजू, ये ये.
काय म्हणता ताई, काय काही पाहिजे का तुम्हाला?
अगं मला काही नाही पाहिजे. म्हटलं आज प्रियंकाची आणि गोपालदादाच्या लग्नाची Anniversary आहे, माहीत आहे का तुला?
हो का ताई? नाही, मला माहीतच नव्हतं. बरं झालं तुम्ही सांगितलं. मी त्यांना विश करते मग आता.
अगं नाही नाही, थांब थांब, तिला सध्या विश नको करू. तिला अजून माहीतच नाही आहे की तिला असं वाटते आपलं आपण कोणाचं लक्षच नाही आहे काय, आपण विसरलो का काय. आपण आता एक सरप्राईज प्लॅन करू दोघी मिळून आणि तिला छानपैकी मस्त सरप्राईज पार्टी देऊ.
हो का ताई? वाव, नाईस आयडिया. चालेल ना ताई, चालेल ना. मग काय करू मी? सांगा ना तुम्ही, काय करू?
आहे बघ, मी गोपाल दादाला सर्व सामान आणायला लावते, तू मला फक्त डेकोरेशन करू लाग. म्हणजे कसं वरचं मला असं थोडंसं चढ उतार जमत नाही ना, तर तू करू लाग. आणि केक पण बाहेरच मागवून घेऊ बाहेरचाच. आणि जेवणाचं कसं, संध्याकाळी स्वयंपाकाचं कसं, खिचडी टाकून देते का नाही तर फोडणीची?
नाही हो ताई, खिचडी कशाला? एवढा छान बर्थडे, खिचडी कशाला? आपण सर्वजण हॉटेलमध्ये जेवायला जाऊ.
हॉटेलमध्ये? नाही गं, आईला आवडत नाही हॉटेलमध्ये. आई नाही येतील, आई म्हणतील तुम्ही जा, मी राहतो घरी. नाही, हॉटेलमध्ये नाही. जाऊ दे, घरीच करू आपण दोघी मिळून.
ताई, मग हॉटेलमधलं घरी आणून चालेल का आईला?
हॉटेलमधलं घरी ऑर्डर करून? आईला तसं हॉटेलमधलं आवडतच नाही, पण ठीक आहे, मग मागवून घेऊ मग, है ना. म्हणजे आपण सर्वजण रिक्वेस्ट करू, आई थोडं थोडं खातील. ठीक आहे, चालते, असंही चालते. हो, मग कसं काय करतो, हॉटेलवाल्याला फोन करावं लागेल का मग?
ताई, ते टेन्शन तुम्ही घेऊ नका ऑर्डरचं. ते मला म्हणजे सवय आहे, माझ्या आईकडे आम्ही खूपदा बोलत होतो ना जेवण, जेवण मागून घेतो आम्ही, ऑर्डर करत होतो घरी. तर आम्ही माझ्याकडे नंबर आहे, सर्व आहे. तो डिलिव्हरी मॅन येते आणि घरी आपल्याला पूर्ण पार्सल रिसीव्ह करून देते. काय टेन्शन घेऊ नका. तुम्हाला कोणती भाजी आवडते ते सांगा फक्त मला, काय बोलावतं, कारण मला कोणाची आवडीनिवडी माहीत नाही ना ताई.
अगं कोणती पण भाजी बोलाव, म्हणजे असं काही नाही, तुझ्या आवडीने बोलाव. सर्वजण सर्वच भाज्या आवडीनं खातात, त्याचं काही टेन्शन नाही एवढं. बाहेरचं खातात चटके मारू मारू, फक्त घरीच त्यांना नखरे सुचतात. तर बोलाव तू, मी गोपालदादाला फोन करून बोलावतो घरी आणि त्यांना केक आणायला लावतो आणि थोडंसं सामान आणायला लावतो डेकोरेशनचं. पण प्रियंकाला कुठं लपवून ठेवा, ते तर दिवसभर चकरा मारते घरात.
ताई, त्यांना एक झोपून ठेवू आपण.
<laughs> नाही ग, झोपून कसं काय? ते काय लहान बाबू आहे का झोपून जाईन एका जागेवर? नाही. काय करावं गड्या? हां, एक आयडिया सुचली मला. तसं पण आता तुझ्या लग्नामुळे खूप घरात पसारा झाला. मी आईला सांगतो, आईला म्हणतो तिले एखाद्या तुमच्या रूममध्ये घेऊन जा आणि तिला पूर्ण अलमारी आवरायला लावा. आई तिला त्या रूममध्ये गुंतवून ठेवतील, तोपर्यंत तिकडे आपण डेकोरेशन करू. आणि तसं पण आईच्या अलमारीत खूप मोठा पसारा आहे. आणि आईची अलमारी आवरायला कमीत कमी एक तास तर सहजच लागते. हां, तेच आयडिया बरोबर आहे.
बरं ताई, ठीक आहे, मग आपण करू लागू मग तयारीला. मी ऑर्डर देऊन देते, तुम्ही गोपाल दादाला फोन करा.
काय वहिनी, तुम्ही बोलावलं का मला?
हो का गोपाल दादा, नुसतं कामातच राहता, तुमच्या लक्षात बिक्षात आहे की नाही म्हटलं आज काय आहे तर?
काय आहे वहिनी आज?
काय काय आहे वहिनी करता? अरे, आज तुमच्या लग्नाची Anniversary आहे ना, मॅरेज Anniversary फर्स्ट.
अरे अरे, विसरलो गड्या वहिनी, मी विसरून गेलो. अरे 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 अरे, आज 30 मे, 30 मे. हो हो हो, माझ्या लग्नाची Anniversary, बरोबर आहे. ओ अरे बापरे, आता तर प्रियंकाला लय राग आला असेल वहिनी. चला जाऊ द्या बाबा, मला पहिले माझ्या बायकोला विश करू द्या.
थांबा, तुम्ही तुमच्या बायकोले विश नाही करू शकत.
काहून वहिनी, काय झालं वा? काही बोलली का तुम्हाला ते?
नाही हो दादा, ते कशाले बोलीन मला. म्हटलं आम्ही थोडं सरप्राईज प्लॅन केलं आता. आता तुम्ही ते विसरून गेले, ते तुम्हाला आता तिला ते वाटते आपला नवरा विसरून गेला, घरचे सगळे विसरून गेले, कोणाच्या लक्षातच नाही आहे. आणि तिला आम्ही असंच दाखवलं की आमच्या लक्षातच नाही आहे. आता तेजस्विनी आणि मी आम्ही सरप्राईज प्लॅन केला, त्यात थोडंसं तुम्ही सपोर्ट करा आता आम्हाला. हां, मला तुम्ही केक आणून द्या आणि थोडं सामान आणून द्या आता Anniversaryचं डेकोरेशनचं. आणि आम्ही दोघे मिळून डेकोरेशन करतो आणि मग संध्याकाळी मी तुम्हाला बोलवीन, तुम्ही छानपैकी ये जा. आणि तिला मग आम्ही डोळ्याला पट्टी बांधून घेऊन येऊ आणि छानपैकी मस्त आपण मग केक कट करू.
अच्छा अच्छा, असं आहे का वहिनी? बरं बरं, ठीक आहे ना, ठीक आहे. हो, आणून देतो मी, आणून देतो.
पण दादा, केक मागच्या दारानं आणजा, मला कॉल कर जा, मी येईन मागच्या दारात. समोरून नका आणू, समोरून अजून ते येईल पाहिल अजून.
बरं बरं वहिनी, तुम्ही म्हणसान तसं. ठीक आहे, ठीक आहे.
आता दादा केक आणतात. तेजस्विनी, चला आता आपण डेकोरेशन करू. नाही, पहिले थांब, आईला आवाज देते, आईला सांगतो तिला घेऊन जा. आई, आई.
काय व छाया, इकडे आहे मी, काय म्हणतो? अरे आई, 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 आज वाढदिवस आहे ना, लग्नाचा वाढदिवस आहे ना आज प्रियंकाच्या आणि गोपाल दादाच्या. असं काय व? पाय व माय, मी तर भुलूनच गेली होती. पाय व, मग ते दोघांना कुंकू लावून केक गिक आणायला लाव ना, मग पेढे वाटं आणायला लाव. आई, आम्ही सर्व प्लॅन केलं, सरप्राईज आहे प्रियंकाले. तुम्ही फक्त एक काम करा आता, प्रियंकाले तुम्ही तुमच्या खोलीत घेऊन जा आणि तिले म्हणा, चल म्हणा कपाट आवरू म्हणा आपण. तिले माहीत नाही आमच्या लक्षात आहे म्हणून. आम्ही सरप्राईज करून देऊन राहिलो तिला. असं काय, तिले कपाट आवरायला लावू काय? बरं बरं, थांब. मी देतो मग तिला तिकडे खोलीत माया. तसा लय पसारा आहे, तसंही आवरून घ्यास लागते. अय प्रियंका वा, अय प्रियंका. काय आई? अय प्रियंका, चाल बरं, अलमारीत लय बैद झाला कपड्याचा. चाल बरं तेवढा माया खोलीत, तेवढं आवरून घे दोघी सासू सुना मिळून. छाया आता आराम करते आणि तेजस्विनी बी येत आराम करते. हळदीचा अंग आहे तिचं, तिला झोप येऊन राहिली. चाल आपण दोघी सासू सुना मिळून कपाट आवरून घेऊ माया. नीट दिसली तुम्हाला नाही? बरं, अजून काय करावं लागते आई? अजून काही कशी तर तेही सांगून द्या ना. स्पेशल कामासाठीच आहे मी, स्पेशल कामासाठी. अजून काही नाही करावं लागत. चाल तेवढं करून घेऊ पटकन दोघी सासू सुना मिळून. हे पाय, किती पसारा आहे अलमारीत. हे सगळी अलमारी आता आवरून घेऊ आपण. आ, सगळी अलमारीत काढ, घड्या कर आणि लगे डबल ठेव. मी तोपर्यंत जरासा डोळा लावतो, मला झोप येऊन राहिली. सगळे कामं मीच करतो, सगळे कामं मीच करतो. आणि काय पण आपण दोघी मिळून करू. मीच सगळे कामं करून राहिली आणि त्या झोपा काढून राहिल्या तिघी जणी. मलाच करावं लागते. हा, आहे का लक्षात? आहे का वाढदिवस माझ्या लग्नाच्या कोणाला तरी? आईच्या तरी लक्षात आहे का? पाय ना, आई म्हणून नाही राहिल्या. आणि माझ्या नवरा तर घरीच नाही आला आज. रोज तरी घरी येतात ते, आज तर अजिबात घरीच नाही आले. आवर हो, पटापट आवर ना. काय कपाटाला पाहून राहिली, कपाट तुले पाहून राहिलं. कर भर बरं. हो, करतो करतो. हा, झाली बाप्पा तयारी. मस्त झालं डेकोरेशन तेजस्विनी, एकदम मस्त आहे की नाही?
हो ताई, छान झालं. आता आपण एक काम करू, आपण लाईट ऑफ करून टाकूया रूमचे. आणि मग ताई येतील ना तिकडे, झाडू काढायला येतील त्या, तर मग त्यांना वाटतेच अंधार कसा काय झाला. मग त्या आल्या म्हणजे आपण एकदम मग लाईट चालू करून देऊ आणि त्यांना विश करू.
हो हो, चालते चालते, असंच करू. लाईट ऑफ करून दे.
नाही ताई, थांबा, पहिले सर्वांना बोलावून घेतो ना, हा, मग लाईट ऑफ करू.
अरे, इतका अंधार कसा काय? लाईट गेली का गड्या? अरे, या रूमचीच लाईट गेली वाटते. काय बाई, खरं ना, नुसतं खातात आणि झोपतात का काय माहीत, लक्ष पण देऊन नाही राहिले काय चालू आहे काय नाही. का शॉर्ट सर्किट झालं का काय झालं, काहीच माहीत नाही कोणाला. वा रे वा.
Happy Anniversary, Priyanka.
Happy anniversary Priyanka.
Thank you, <laughs> thank you so much. तुमचं सर्वांचं लक्ष होतं का? हा, सर्वांना thank you. बापरे, सर्वांचं लक्ष होतं, सर्वांनी सरप्राईज प्लॅन केलं आणि मला माहीत पण नाही पडू दिलं. हा, मला वाटतं तुमचं लक्षच नाही का काय, आणि मी एकटीच किती बडबड बडबड करत बसली. लक्ष होतं म्हटलं आमचं देवराणीजी. हा, <laughs> आम्ही गंमत करत होतो तुझी. हॅपी Anniversary दोघांना पण लग्न वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद वहिनी, तुम्ही सर्व प्लॅन केलं हे, आणि धन्यवाद तेजस्विनी. चल प्रियंका, आता आपण सर्वांचे दर्शन घेऊ.
हो.
सुखानं संसार करा. हा? आणि आता जरा भांडणं कमी करा. आता एक वर्ष झालं लग्नाला तुमच्या. हा, आणि गोपाल, तू जरा आता सुनबाईले वेळ देत जाय. बरोबर आहे तिचं. हा? हेच वय आहे, हेच वय आहे घुमा फिरायचं, हेच वय आहे. हा, हे दिवस निघून गेले की मग काय, मग आमच्यासारखं म्हातारं झालं की मग थोडी ना घुम्या फिरायला भेटते. हे दिवस आहेत घुम्या फिरायचे. थोडा टाइम तू घरच्या घरा परिवारासाठी बी काढत जाय. काम काम नको करत जाऊ एवढा. काम तर करावंच लागते, काम जरुरीच आहे जीवनात. मी काय काम केलं नाही, हा, पण असं नाही, थोडासा टाइम परिवाराला दिला पाहिजे. आता मी तर म्हणतो कुठेतरी घेऊन जा सुनबाईले घुम्या फिरायला. हो बाबा, पण कसं बाबा, वेळच नाही भेटत ना बाबा, तुम्हाला तर माहित आहे आता.
अरे, वेळ भेटत नाही, वेळ काढा लागते गोपाल. बरोबर आहे तिचं. आता 12 महिने लग्नाला झाले, कुठंच नाही गेली ते. हा, कुठंच नाही गेली. जा दोघं जण कुठेतरी जाऊन या आता.